दुष्काळी भागातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी, ती म्हणजे दुष्काळी मदत 22,500 रुपये 24 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप सुरू. तर मित्रांनो, काय संपूर्ण माहिती टोटल सविस्तर A to Z बघणार आहोत. परंतु मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये अशी माहिती आहे की राज्यामध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने 40 तालुक्यामध्ये दुष्काळ दृश्य सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. या तालुक्यामध्ये सरकारकडून दुष्काळ परिस्थिती जाहीर करण्यात सुद्धा आली होती. दुष्काळी परिस्थिती जाहीर करून शेतकऱ्यांना अंदाजे 1600 कोटी रुपयांची मदत सुद्धा दिली जाणार होती, अशी माहिती मित्रांनो आपल्याला सूत्रांच्या माध्यमातून कळाली होती. तर मित्रांनो, 1600 कोटी रुपयाची मदत ही आता केव्हापासून शेतकऱ्यांना वाटप सुरू होणार आहे ही माहिती आज आपण व्हिडिओमध्ये घेऊन आलो. तर मित्रांनो, आपण बघितलं की आपल्याला माहिती आहे लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागेल आहे, परंतु ही जी घोषणा होती मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, ही लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीची घोषणा होती, त्यामुळे ही मदत आता घोषित झाली आहे अशी माहिती मदत व पुनर्वसन वरिष्ठ विभागाच्या अधिकाऱ्यांनी मित्रांनो ही माहिती दिली आहे की ही मदत आता वाटपण्यास सुरुवात झालेली आहे. कारण ही जी मदत आहे ती आचारसंहितेच्या पूर्वीची असल्यामुळे ही मदत वाटप करण्यास आता सुरुवात झाली आहे. राज्यभरामध्ये चालू वर्षात आपल्याला माहिती आहे पाऊस अत्यंत कमी पडला, म्हणजे समाधानकारक पाऊस हा पडलाच नाही. त्यामुळे राज्याच्या काही भागात दुष्काळ सदृश्य परिस्थिती निर्माण झाली होती. अशातच शेतकऱ्याचं रग्गी हंगाम आपण जर बघितलं तर ते पूर्णपणे वायासुद्धा गेले होतं. मग अशा परिस्थितीत लाखो शेतकऱ्यांना एकच आधार होता, तो म्हणजे पीक विम्याचा माध्यमातून काही प्रमाणात शेतकऱ्यांना मदतही मिळणार होती. परंतु अजूनपास जर मित्रांनो अजूनपर्यंत जर आपण शेतकऱ्यांचा विचार केला तर जवळपास 3 लाख शेतकऱ्यांना विमा कंपन्यांकडून 1 रुपया सुद्धा मदत अजून मिळाली नाही. तर मित्रांनो, मग त्या शेतकऱ्यांसाठी सुद्धा काय, तर मित्रांनो आपण पुढे बघू शकतो. कडे दुसरीकडे जर बघितलं आपण सोयाबीन, कांदा, कापूस, द्राक्ष, केळी अशा शेतमालांना अपेक्षित दर आपल्याला माहिती मिळाले नव्हते. शेतीचे नंतर भाव वाढला कापसाचा, परंतु जेव्हा शेतकऱ्यांकडे कापूस होता तेव्हा शेतकऱ्यांना मोठ्या अडचणीचा मित्रांनो सामना करावा लागला. त्यामध्ये जनावरांच्या चाऱ्यासाठी पिण्याच्या पाण्याची टंचाई देखील जाणवू लागली होती. अशाच परिस्थितीत जमिनीची पाण्याची पातळी खालावल्याने शेतकऱ्यांना नवीन उत्पादन घेण्यासाठी मोठी अडचण सुद्धा तयार झाली होती. ऑक्टोबर अखेरीस जाहीर झालेल्या दुष्काळी मदतीसाठी शेतकरी दिवसेंदिवस प्रतीक्षा करत होते, परंतु आतापर्यंत सुद्धा शेतकऱ्यांच्या हातात काही मिळालं नव्हतं. केंद्रीय पथकाने पाहणी करून सुद्धा शेतकऱ्यांना राज्य सरकार तसे केंद्र सरकारकडून मदत जाहीर झाली नव्हती. प्रसार माध्यमामध्ये मिळालेल्या माहितीनुसार लोकसभेच्या आचारसंहितेपूर्वीच आपल्या राज्यामध्ये दुष्काळ हा जाहीर करण्यात आलेला होता. 40 तालुक्यामध्ये अंदाजे 32 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 1600 कोटी रुपयाची मदत डायरेक्ट जमा होणार असे सूत्रांकडून माहिती सुद्धा मिळाली होती. तर मित्रांनो, आपण पुढे बघूया. 40 तालुक्यातील बाधित शेतकऱ्यांचा अहवाल अद्याप मदत व पुनर्वसन विभागाला प्राप्त झालेला नाही. आचारसंहितेपूर्वी तातडीने या तालुक्याचा प्रस्ताव शासनाने सादर करावा असे निर्देश सुद्धा विभागीय आयुक्ताकडून जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले होते मित्रांनो. परंतु तरीसुद्धा हे आयुक्ताकडून मिळालेले निर्देश सुद्धा शेवटी उशीर झाल्यामुळे अजूनसुद्धा शेतकऱ्यांना ही मदत मिळाली नव्हती. दुष्काळी भागातील शेतकऱ्यांना आता 3 हेक्टरपर्यंत, पहिल्यांदा जो नियम होता तो 2 हेक्टरचा होता, परंतु आता 3 हेक्टरपर्यंत आर्थिक मदत दिली जाणार आहे. 40 तालुक्यामधील कोरडवाहू शेतकऱ्यांना हेक्टरी जर आपण विचार केला तर 7,500 रुपये ते बागायती शेतकऱ्यांना 17,000 रुपये आणि बहुवार्षिक शेतकऱ्यांना 22,500 रुपये अशी मदत दिली जाणार होती. नोव्हेंबर 2023 नंतर प्रत्येक नैसर्गिक आपत्तीसाठी बाधित सरकारकडून सध्याच्या प्रमाणात दुप्पट मदत मिळणार असल्याचे शासन निर्णय यापूर्वीच मित्रांनो आलेला होता. त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी सुद्धा सुरू झाली होती. पुढील नैसर्गिक आपत्ती जर होईल किंवा झाली तर त्यासाठी ही मदत मिळणार होती. जर मित्रांनो आपण विचार केला तर हेक्टरी किती मदत मिळणार आहे, तर कोरडवाहू जमिनीसाठी 8,500 रुपये, बागायती जमिनीसाठी जर बघितलं आपण तर 17,000 रुपये आणि जर जे बहुवार्षिक पीक असतं त्या बहुवार्षिक पिकांसाठी जर आपण विचार केला तर 22,500 रुपये अशी हेक्टरी मदत सुद्धा जाहीर करण्यात आली होती. मित्रांनो, ही मदत आता शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेली आहे. मित्रांनो, ही होती माहिती. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.